1 जानेवारीला सामनगाव या भागातील एका दुकानात शिरून अज्ञात इसमानं महिलेला मारहाण केली आणि तिच्या अंगावरील दागिने घेऊन तो पसार झाला होता. या प्रकरणी पोलिसांनी पप्पू उर्फ विशाल प्रकाश गांगुर्डे याला ताब्यात घेतलं होतं. चौकशी दरम्यान त्यानं आणखीन गुन्हे केल्याची कबुली दिली. उपायुक्त मोनिका राऊत यांनी याविषयी माहिती दिली आहे.
नाशिक रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी सामनगाव या ठिकाणी जी जबरी चोरी झाली होती, त्याच्यामधला अटक आरोपी विशाल गांगुर्डे याला पोलीस तपासामध्ये काही गोष्टी विचारल्या असता त्यानं अजून 6 गुन्ह्यांची कबुली दिलेली आहे. त्याच्यामध्ये काही घरफोडीचे गुन्हे आहेत, काही चोरीचे गुन्हे आहेत आणि असे एकंदर 7 गुन्ह्यांची डिटेक्शन नाशिक रोड पोलीस स्टेशनमार्फत करण्यात आलेलं आहे. हे जे 6 गुन्हे आहेत, ह्या 6ही गुन्ह्यामधील 100% मुद्देमाल रिकवर झालेला आहे आणि एकूण जो मुद्देमाल आहे तो जवळजवळ 28 तोळे मुद्देमाल रिकवर झालेला आहे आणि त्याची एकूण किंमत ही 16,50,000 रुपये आहे. सदरची जी कामगिरी आहे ती नाशिक रोड पोलीस स्टेशनचे इन्चार्ज शेळके साहेब तसेच DBचे इन्चार्ज API Shelke आणि DB team यांनी ही कामगिरी केलेली आहे. सदर कामगिरीबाबतची पूर्ण डिटेल माहिती आपल्याला DB incharge API Shelke देतील.
गुन्हा रजिस्टर क्रमांक 3/2024, 397, 506 प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. गुन्ह्यामध्ये अज्ञात आरोपी होता. गुन्हा घडल्यापासून नाशिक रोड पोलीस स्टेशनचं पथक तसेच क्राईम युनिट 1, युनिट 2 अशी सर्व पथके माननीय CP साहेबांच्या तसेच माननीय DCP madam आणि ACP सरांच्या मार्गदर्शनाखाली आरोपीचा शोध घेत होते. आरोपी दिनांक 16 जानेवारी रोजी पकडला गेला. त्यानंतरून आरोपीच्या पोलीस कोठडी दरम्यान आरोपीकडे एकूण जी काही चौकशी करण्यात आली, त्याच्यामध्ये आरोपीकडून 3/2024 ह्या गुन्ह्यातील 17 ग्रॅम सोन्याचे दागिने, ज्याच्यामध्ये सोन्याच्या मण्यांची पोत, सोन्याचे डोरल्यांची पोत, सोन्याची कर्णफुलं आणि वेल हा मुद्देमाल रिकवर करण्यात आला होता. आणि आरोपीने ह्या गुन्ह्यासोबतच त्याची जी मेवणी आहे शुभांगी वाघमारे यांच्या घरातून देखील चोरी केलेली होती. त्या संदर्भामध्ये नाशिक रोड पोलीस स्टेशनला CR number 31/2024, IPC section 380, 406, 411 प्रमाणे हा गुन्हा दाखल होता. याच्यामध्ये 145 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने चोरीला गेले होते. आरोपीला विश्वासात घेऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आरोपीकडे वेळोवेळी कौशल्यपूर्ण तपास करून त्याच्याकडनं 145 ग्रॅम वजनाचे सर्व सोन्याचे दागिने या गुन्ह्यामध्ये रिकव्हर करण्यात आलेले आहेत. यासोबतच उपनगर पोलीस स्टेशनचा गुन्हा रजिस्टर नंबर 255/2023, 302, 201 प्रमाणे गुन्हा दाखल होता. हा दाखल असल्यापासून हा गुन्हा उघड झालेला नव्हता. चौकशी दरम्यान हा गुन्हा उघड झाला आणि दरम्यान या गुन्ह्यामध्ये चोरीला गेलेल्या 4 सोन्याच्या बांगड्या, सोन्याचे पेंडल असलेली काळ्या मण्यांची पोत असा 55 ग्रॅम सोन्याचे जे दागिने आहेत ते रिकव्हर करण्यात आलेले आहेत. यासोबतच नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये इतर 4 गुन्हे जे घरफोडीचे गुन्हे आहेत ते देखील आरोपीकडे चौकशी करता, तपास करता ते देखील त्यात उघड झालेले आहे. याच्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 272/2023, 478/2023, 488/2023, 505/2023 हे चार गुन्हे देखील उघड झालेले आहेत. आणि एकूण ह्या तपासामध्ये 286 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि लगड जप्त करण्यात आलेले आहे.
याच अनुषंगानं सोने खरेदी करणारे सोनार प्रशांत नागरे, चेतन मधुकर चव्हाण आणि हर्षल चंद्रकांत म्हस्के यांनाही अटक करण्यात आली आहे. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक शेळके करत आहेत. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.